हाय हॅलो नमस्कार, Madhuri's Food Kattaमध्ये माधुरी तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. आणि आज Madhuri's Food Kattaमध्ये आपण पाहतो आहोत मस्त अशी एक चाप मसाल्याची रेसिपी. त्याचबरोबर पाहणार आहोत मटण मसाला. बाजारात गेल्यावर आपल्याला नेहमी वेगवेगळ्या प्रकारचे मसाले पाहायला मिळतात, जसं चिकन मसाला, मटण मसाला. त्यातलाच माझ्या पद्धतीचा मटण मसाला कसा करायचा ते आज आपण पाहणार आहोत. हा मसाला तुम्ही करून ठेवलात ना तर तुम्हाला कुठल्याही मटणच्या ग्रेव्हीमध्ये किंवा मटणाची तुम्ही कुठलेही सुकं मटण, चिकन किंवा काही बनवलं तर त्या तुम्हाला हा वापरता येईल. असा हा मसालासुद्धा पाहणार आहोत आपण. आणि त्याचबरोबर चाप मसाला म्हणजे चापची ग्रेव्ही कशी करायची ते पाहण्यासाठी, हे सर्व काहीच पाहण्यासाठी आपल्याला जावं लागेल आपल्या किचनमध्ये. तर चाप मसाला करण्यासाठी मी इथे घेतलेले आहे अर्धा किलो चाप, त्याचबरोबर अर्धा किलो मटण. चाप मसाला रेसिपीचं नाव असलं तरी मी अर्धा किलो इथं मटण वापरत आहे, कारण की माझी मुलगी किंवा मुलगा दोघेही नुसतं हे खाणार नाही, त्यामुळे साईडला मी थोडंसं मटणसुद्धा वापरलेलं आहे. पण तुम्ही स्पेशली चाप मसाला करत असाल तर नुसतंच चाप इथं तुम्ही वापरायचे आहेत. आणि हे चाप मी स्वच्छ धुवून घेतलेले आहेत, मटण स्वच्छ धुवून घेतलं, पूर्ण एक किलो हे मटण झालेलं आहे आणि ते आपण बाजूला ठेवून देऊया आणि मसाल्यांमध्ये पाहूया काय काय घ्यायचं आहे. तर इथे तीन मोठे कांदे मी छान बारीक चिरून घेतलेले आहेत, त्याचबरोबर तीन मोठे टोमॅटो लाल कलरचे त्याची पेस्ट करून घेतलेली आहे. अर्धा कप आपल्याला घ्यायचा आहे पुदिना आणि अर्धा कप कोथिंबीर, तीसुद्धा बारीक चिरून घेतलेली आहे. आता हे बाजूला ठेवूया आणि खडे मसाल्यांमध्ये बघायचं आहे आपल्याला काय काय हवं आहे ते. तर मसाल्यांमध्ये मी इथं घेतलेला आहे दोन चमचे खसखस, त्याचबरोबर सहा ते सात बेडगी मिरची, अर्धा ते एक दालचिनीचा तुकडा, एक हिरवी वेलची, सहा ते सात हिरवी वेलची, सहा पाच ते सहा काळी मिरी, पाच ते सहा लवंग, त्याचबरोबर दोन चमचे जिरं आणि एक चमचा सहा जिरं, त्याचबरोबर एक छोटा चमचा मोहरी आणि अद्रक लसूणची पेस्ट. आता हे सगळे गरम मसाले आपण काय करणार आहोत, छान असं मीडियम फ्लेमवरती रोस्ट करून घेणार आहोत, म्हणजे छान भाजून घ्यायचं आहे. तर आपला जो मटण चाप मसाला करतो आहोत आपण, त्याचा हा स्पेशल मसाला आहे जो आपल्याला इम्पॉर्टंट आहे आणि तो व्यवस्थित छान भाजायचा आहे. जर तो करपला तर त्याची चव निघून जाईल, त्यामुळे अगदी स्लो गॅसवरती हे सर्व मसाले आपल्याला एक एक करून भाजून घ्यायचे आहेत.
तर सगळे मसाले मी असे पॅनमध्ये घेते आहे आणि छान असं स्लो गॅसवरती त्यांना भाजत आहे. तर शेवटला आपल्याला घालायचं आहे दगडफूल, ते सुद्धा अगदी मी थोडंसं घेतलेलं आहे आणि ते घालून झाल्यानंतर सुद्धा आपल्याला हे छान भाजून घ्यायचं आणि मस्त हे थंड झाल्यानंतर ह्याची पावडर करून घ्यायची, जी आपल्या चाप मसाल्याची मसाला म्हणजे चाप मसाल्याचा विशेष असा मसाला हा आहे जो आपल्याला तयार करायचा आहे. तर आता हे थंड झाल्यानंतर आपण छान मिक्सरला बारीक करून घेऊया, पावडर करून घेऊया. आता आपल्या चापला आपण फोडणी घालूया. तर त्यासाठी कुकरमध्ये मी अर्धा कप तेल घेतलेलं आहे, दोन ते तीन तेजपत्त्याची पानं घातली, एक चक्रीफूल घातलं, सहा ते सात काळी मिरी घातली आणि अर्धा दालचिनीचा तुकडा घातलेला आहे. हलकंसं तेलात फ्राय करायचं आणि जे आपले कांदे आहेत जे आपण बारीक चिरून घेतलेले आहेत, कांदा खूप बारीक चिरून घ्यायचा आहे आणि तो सुद्धा आपण तेलामध्ये छान परतून घ्यायचा आहे. तर खरी खरा जो मसाला आहे ना तो म्हणजे आपला तो गरम मसाला जो आपण तयार करतो आहोत तो विशेष मसाला आहे आपल्या ह्या चाप मसाल्याचा, तर तो व्यवस्थित छान भाजून पावडर करायची आहे. तर आपला कांदा इथं बघा मस्त असा गोल्डन ब्राऊन झालेला आहे. तो छान परतून झाल्यानंतर आपण दोन मोठ्या हिरव्या बारीक मिरच्या कापून इथं फोडणीमध्ये घातलेल्या आहेत आणि दोन मोठे चमचे भरून मी इथे अद्रक लसूणची पेस्ट वापरत आहे. तर हे सुद्धा आपण छान एक अर्धा ते एक मिनटं परतून घेऊया. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे. त्यानंतर घालते आहे दीड मोठे चमचे धनेपूड, एक चमचा हळदीचा, छोटा चमचा आहे म्हणून एक घेतला आहे, मोठा असेल तर अर्धा चमचा घ्या. ते घातल्यानंतर ते सुद्धा छान एक मिनिटभर परतून घ्यायचं. त्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर आणि बारीक चिरलेला पुदिना सुद्धा ह्या वेळेला आपण इथे घालायचा आहे. तर अशाच पद्धतीने एक एक वस्तू आपण ह्या तेलामध्ये फ्राय करून घ्यायचे आहेत. तर हे सुद्धा छान परतून झाल्यानंतर आपण घालूया आपली टोमॅटोची पेस्ट. टोमॅटोची पेस्ट घालून झाल्यानंतर ती सुद्धा छान एक ते दीड मिनटं परतून घ्यायची आणि आता टोमॅटो आणि आपला कांदा छान शिजण्यासाठी थोडा वेळ त्याला झाकण लावून ठेवून द्यायचा आहे.
तर कांदा आणि टोमॅटोचं पाणी बघा छान सुकलेलं आहे आणि थोडंसं साईडला तेल सुटलेलं आहे, म्हणजेच आपला हा कांदा आणि टोमॅटो छान परतून झालेला आहे. तो परतत असतानाच मी त्यावेळेस तिथं मीठसुद्धा घातलेलं होतं, कारण की मीठ घातल्यावरती ते पटकन गळलं जाईल आणि टोमॅटो आणि कांदा एकत्र छान परतला जाईल, त्यामुळे त्याच वेळेला मी तिथं चवीनुसार मीठ घातलेलं होतं. आणि नंतर दोन चमचे आपल्याला काश्मीरी मिरची पावडर घालायची आहे, तीसुद्धा छान मिक्स करून घ्यायची. आणि मग आपला स्वच्छ धुतलेलं इथे चाप आणि मटण आपण मसाल्यामध्ये घालून घ्यायचं, छान व्यवस्थित एकत्र होईपर्यंत परतून घ्यायचं. आणि एक मोठा ग्लास भरून मी इथे गरम पाणी घातलेलं आहे. तर गरम पाणीच घालायचं आहे, थंड पाणी वापरू नका. आणि गरम पाणी घालून झाल्यानंतर पुन्हा व्यवस्थित मिक्स करूया आणि कुकरचं झाकण लावून चार ते पाच शिट्टी आपण करून घेऊया. तर मस्त आपलं मटण हे पाच शिटीपर्यंत शिजून जाणार आहे. कवळं मटण आहे त्यामुळे चार ते पाच शिट्टी इथे पुरेसे आहेत. चार ते पाच शिट्टी झाल्यानंतर मी कुकर थोडा थंड झाल्यानंतर खोलते आणि बघा मस्त असं मसाल्याचा रंगही सुरेख आलेला आहे. आणि आता आपण व्यवस्थित मिक्स करूया आणि बघूया आपलं हे मटण इथं व्यवस्थित शिजलं आहे की नाही. तर एकदा हाताने आपण चेक करूया की मटण शिजलं आहे का. तर इथे बघा मटण आपलं व्यवस्थित पाच शिटीमध्ये शिजलेलं आहे. कवळं मटण होतं त्यामुळे ते पटकन शिजलं गेलं. आणि आता आपला हा महत्त्वाचा जो मसाला आहे आपण जो केलेला आहे मटण चाप मसाला, तो इथे वापरायचा आहे, कारण की तो विशेष आपल्या हा रेसिपीचा भाग आहे. आणि तो मसाला आपण इथे घालून घ्यायचा. आणि हा मसाला तुम्ही जर करून ठेवला ना एक्स्ट्रा तर तुम्हाला कुठल्याही मटणच्या रेसिपीमध्ये वापरता येईल. आणि खरंच खूप इतका भन्नाट हा मसाला तयार होतो ना. आता तो मसाला घालून झाल्यानंतर आपण सुद्धा व्यवस्थित ते परतून घेतलं आणि सात ते आठ मिनिटांसाठी हा मसाला आणि मटण एकत्र होईपर्यंत वाफेला ठेवून दिलं. मीडियम फ्लेमवरती वाफ द्यायची आहे. पाण्याचं प्रमाण बघायचं आहे की जर पाणी कमी असेल तर पुन्हा गरम पाणी थोडंसं घालून घ्यायचं. आणि इथे अर्धा मी लिंबाचा रस घातला, त्याचबरोबर शेवटला आपली थोडीशी कोथिंबीर घातली, व्यवस्थित मिक्स केलं. अर्धा ते एक मिनटं पुन्हा वाफ काढून घेतली आणि गरमागरम आपला इथे मटण चाप तयार आहे.
चला तर मग आता गरमागरम आपण हा मटण चाप मसाला सर्व करूया. भाकरी, नान, चपाती, त्याचबरोबर जिरा राईस कशाबरोबर हा खूप सुरेख जातो. जबरदस्त अशी ही रेसिपी मी तुमच्याबरोबर शेअर केलेली आहे. एक मसाला रेडी करा. मटण मसाला म्हणून मी तुम्हाला दाखवला आहे. त्याच्यामध्ये दोन रेसिपी, आपला मटण चाप मसाला कसा करायचा, त्याचबरोबर मटण मसाला म्हणजेच आपला गरम मसाला मटणाचा कसा बनवायचा तो सुद्धा दाखवलेला आहे. हा मसाला तुम्ही रेडी करून ठेवला तर तुमची मटणाची कुठलीही रेसिपी तुम्ही सहज बनवू शकता. तर माझी ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरायचं नाही. त्याचबरोबर माधुरीज फूड कट्ट्याला फॉलो करा. Thank you.